नमस्कार आपल्या घरी आपल्या आईकडे किंवा आजीकडे एक खास जपून ठेवलेली जुनी साडी नक्कीच असते त्या साडीची त्यांच्या मनात एक खास जागा असते ती साडी म्हणजे आठवणींचं एक गाठोडं असते कवयित्री शांता शेळके यांची पैठणी ही कविता अशाच आठवणींचा ठेवा आहे आज ऐकूया पैठणी पडताळात एक गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली फडताळात एक गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहे आहे जुने कपडे त्यातच करून जपून ठेवलेली एक पैठणी नारळी पदर जरी चौकडी रंग तिचा सुंदर धाणी माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती। पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास ओळखीची अनोळखीची जाणीव गुढ आहे त्यास धूर कापूर उद्बत्त्यातून जळत गेले किती श्रावण धूर कापूर उद्बत्यातून जळत गेले किती श्रावण पैठणीने जपले एक तन एक मन माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला नवा कोरा कडकपोत एक मऊ पण आल्याला पैठणीच्या घडी घडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले पैठणीच्या घडी घडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले अहेवपणी मरण आले आजीचे माझ्या सोने झाले कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा पैठणीच्या चौकड्यांनो पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा आजीला माझ्या कुशल सांगा धन्यवाद